कसा आहे बंगला आणि काय ते वातावरण. मनूच्या बाबांना म्हटलं आपल्याला इथंच राहायचं आहे आणि हेच मला इथंच घ्यायचं आहे. आणि दिवाळीची सुट्टी होती मुलींना, तर मनूच्या बाबांना बोलले की आपण 2-3 दिवस कुठेतरी बाहेर जाऊया फिरायला. तर आम्ही ठरवलं की आमच्या खोपोलीपासून जवळच अलिबाग नागाव आहे, आपण तिथं जाऊया. कारण आम्ही गार्गीच्या बड्डेला पण आम्ही तिथंच गेलो होतो, आम्हाला खूप छान वाटलेलं ते आणि आम्ही तिथं गेलो होतो. आम्ही छान असा हा रो हाऊस बुक केला होता आणि तिथं राहिलो होतो. कोकणातील छान असं हे निसर्गाचं वातावरण, शांतता आणि थोडंसं वेगळं काहीतरी आपल्या लाईफमध्ये म्हणून आम्ही इथे आलो होतो. छान असा फॅमिली टाईम स्पेंड करायचा होता आम्हाला. आणि तिथून नंतर मग आम्ही फ्रेश वगैरे झालो आणि खाली आलो पोटपूजा करण्यासाठी. आणि म्हटलं एकदा का आपण बीचवर गेलो की आपण लवकर बाहेर येणार नाही आहे, त्याच्यासाठी आपण पहिला काहीतरी खाऊन घेऊया. आम्ही आल्या आल्या राईड घेतली, ही गाडीची राईड चालू झाली. मुलींना खूप छान वाटत होतं, एन्जॉय करत होत्या. आणि मनू पहिला खूप घाबरली होती. आम्ही किती वाजता, साधारण आम्ही 1 वाजता बीचवर गेलो होतो, ते आम्ही संध्याकाळी दिवस मावळेपर्यंत तिथंच होतो. तरी ह्या मुलींचं मन काही भरत नव्हतं. आणि ह्या आमच्या बारक्याचं वेगळंच काहीतरी चाललं होतं. तिला पाण्यामध्ये ही रेती गोळा करायची होती, ते काही किट घेतलेलं तिने त्याच्यासाठी, ते करत होती ती. मी साईडला होते कारण मला ऑलरेडी सर्दी खोकला झाला होता, मला यायचं नव्हतं, पण फॅमिलीसाठी तेवढं सॅक्रिफाईस करू शकतो आपण. आणि तिथून मग आम्ही आलो आणि लाटांमध्ये मुली उड्या मारत होत्या, घाबरतही होत्या. आणि 6 वाजल्या तरी ह्या बाहेर निघायचं नाव नव्हतं. मग तिथून रूमवर आलो, फ्रेश झालो, जेवणाला अजून टाईम होता, त्यामुळं फर्स्ट टाईम आम्ही फॅमिली पूर्ण बसून लुडो गेम खेळत होतो. खूप एन्जॉय वाटलं आणि आयता जेवण मिळालं. त्या दिवशी एक दिवस आम्ही स्टे केला. सकाळी छान असे गरमागरम पोहे, चहा मिळाला आणि ते खाल्ल्यानंतर पाऊस थोडासा कमी होता, तोपर्यंत बोललो रेडी होऊ पटकन आणि छान मग फोटो वगैरे काढूया आणि तिथून मग आपण परतीचा प्रवास करूया. 2 दिवस कसे गेले काही समजलं नाही. शांत वातावरणामध्ये निघायचं मन नव्हतं घरी, पण आपलं काम आहे, परत आपल्याला जायचं आहे. 2 दिवस छान रिलॅक्स केल्यामुळं थकवाही गेला, फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड झाला आणि घरी आल्यानंतर सुकी अशी भेळ बनवली. कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.